हाय यूट्यूब फॅमिली, खूप सारं स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू vlogमध्ये. तर आज होता आरूला पोलिओ डोस आणि त्यासाठी आम्ही अंगणवाडीत गेलो होतो. तर त्याला पोलिओ डोस पाजला आणि बाहेर आलो. तर तिथे असं थोडंसं एक्सरसाइज करायचं आहे, तर तिथे त्यांनी वॉकिंग केलं आणि नंतर पुढं आल्यावर त्याचा फ्रेंड पण आला, याचं नाव सक्षम आहे आणि दोघंजणं खेळायला लागले. तर तिकडून नंतर आम्ही घरी आलो. तर ही आहे बघा अंगणवाडी. आणि माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा तुम्ही आमच्या इथली अंगणवाडी बघितली असेल, कारण एक दोन वेळा मी त्याला स्कूलमध्ये पण म्हणजे इथं अंगणवाडीत पण घेऊन आले होते. आणि काय नंतर घरी आल्यावर आपल्या रेग्युलर कामाला सुरुवात झाली. स्वयंपाक करून गेले होते त्याला पोलिओ डोस पाजायला, पण भांडी वगैरे घासायची राहिली होती, तर भांडी घासून घेतली. नंतर किचन पण साफ केला आणि नंतर जेड प्लांटला पाणी घातलं. आणि त्याची व्हाईट कलरची कुंडी असल्यामुळे ती खराब होते, म्हणजे चिखलाचे डाग बीग त्याच्यावर दिसून येतात, त्यामुळे मग बाहेरून पण ती कुंडी धुवून घेतली. आणि मी हे झाड घरातच ठेवायचे, पण त्याची पानं गळायला लागली होती आणि येल्लो येल्लो पण होत होती पानं, त्यामुळे कवळ्या उन्हात ठेवते आणि पाच सहा वाजता पाच सहा वाजताचं जे ऊन असतं त्या उन्हात पण ठेवते. नंतर लगेच जी भांडी मी घासून ठेवली होती ती भांडी पण मांडून घेतली. आणि व्हिडिओ एडिट करता करता मला असं रिअलाईज झालं की खरंच एवढ्या स्पीडने जर काम झालं असतं तर अर्धा तासात स्वयंपाक झाला असता, पाच दहा मिनटात भांडी झाली असती, पाच दहा मिनटात कपडे झाले असते, किती फास्ट झालं असतं सगळं. <laughs> व्हिडिओ पळवला त्यामुळे मला असं वाटलं की खरंच असं व्हायला पाहिजे होतं. तर ही दुपारची वेळ आहे आणि मामांनी येताना कामावरून येताना दूध आणलं होतं, तर मी दूध तापवायला ठेवत होते. आणि नंतर चहा वगैरे केला आणि हे जेवायला आले होते आणि त्यांनी फोन घेऊन बसले होते, त्यामुळे डब्बा केलेलाचा व्हिडिओ काही घेता नाही आला. नंतर इव्हिनिंग टाईमला मस्त चहा ठेवला आणि आरूला झोपवलं होतं, तर मी त्याला उठवत होते आणि बघा तो कसा लाडात येतोय ते आणि किती आळसल्यासारखं करतोय बघा. मांडीवर बसला होता आता माझ्या, लगेच उठून खाली गेला कॅमेरा चालू केल्यावर, है ना. हा, आणि इतकं गरम होत होतं तरी याला अंगावर ब्लँकेट पाहिजे असते बघा. बोल ना आता, आता बोल ना, आता बोल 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 बोल, आगा बोल ना आता, चुलू चुलू बोल. बघा किती वाजलेत आता.
तर बघा याच्याकडं जरा, कॅमेरा बंद केला की नाटकं करतोय, रडतोय, आणि कॅमेरा चालू केला की हसायची नाटकं करतोय. बघा बघ <laughs> बघा, आणि कॅमेरा बंद केला की लगेच ओरडायला बिवळायला सुरुवात करतोय. तर चला आता आम्ही चाललोय संसरला भाजी आणायला. आज रविवारचा बाजार असतो त्यामुळे. आणि आम्ही भाजी वगैरे पण घेतली. आणि बघा असा बाजार भरला होता. आतमध्ये अजून मोठा बाजार असतो, पण आम्ही बाजार घेऊन बाहेर आलो होतो आणि मग माझ्या लक्षात आलं की व्लॉग तरी घ्यावा. आणि आम्ही ते खारी टोस्ट ते घेत होतो आणि नेहमी आम्ही हे दादा आहे त्यांच्याकडूनच घेतो. तर घेतली आणि घरी आलो, मस्त जेवण वगैरे केलं, सर्वांनी जे खाऊ वगैरे आणलेलं ते खाल्लं. आणि आज सकाळी आम्ही लापशी भात असं बनवलं होतं, म्हणजे जरा वेगळं, रोजच भाजी चपाती असते, मग आज जरा वेगळं केलं होतं, तर ते शिल्लक होतं, आम्ही तेच खाल्लं. आणि अण्णांपुरतं पिठलं भाकरी बनवलं होतं. तर ते आम्ही पोटभर असं जेवण केलं. आणि नंतर आरूचा इकडे कॅटवॉक चालला होता, तर तो एन्जॉय करत हा व्हिडिओ आता मी इथेच एंड करते. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye.